समुद्र किनारा लागलेला आहे. काय? समुद्र किनारा लागलेला आहे. म्हणजेच काय ते त्यांचा पाण्याचा हा समुद्र कोणता आहे मग? हा समुद्र कोणता आहे? कोणता? इकडे पश्चिमेकडे असलेला समुद्र कोणता आहे? अरबी समुद्र. अरबी समुद्र. इकडच्या साईडला हा असलेला हा समुद्र कोणता आहे? इकडच्या पूर्वेला बंगालचा उपसागर. कोणता आहे पूर्वेला? बंगालचा बंगालचा उपसागर.
उपसागर.
कोणता आहे? बंगालचा उपसागर. आणि खाली जर विचार केला तर सगळ्यात खाली म्हणजे कोणत्या दिशेला? दक्षिणेला. दक्षिणेला कोणता महासागर आहे? हिंदी महासागर. कोणता आहे? हिंदी महासागर. कोणता आहे?
हिंदी महासागर.
या पश्चिम किनारपट्टीला म्हणजेच काय, अरबी समुद्राच्या किनारपट्टीवर म्हणजे कोणते कोणते राज्य आहे? गुजरात, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि केरळ. हे लक्षात नाही राहत असेल तर आपलं त्याच्यासाठी एक हिंट म्हणजे ट्रिक्स, त्याला आपण मराठीत म्हणतो क्लुप्ती. ते कसं लक्षात ठेवणार त्याच्यासाठी लक्षात घ्या, इकडे एक वळ तयार केले, केक गया गुम, केक गया गुम, केक गया गुम. याच्यावरून आपण इकडची राज्य या हास्यास्पद साहचर्यात आपण लक्षात ठेवू शकतो. के वरून केरळ, कोणता? केरळ.
केरळ.
क वरून कर्नाटक, क वरून गयावरून गयावरून गु वरून
कर्नाटक. गोवा. गोवा. गुजरात.
कोणता?
गुजरात.
आणि म वरून आपला कोणता?
महाराष्ट्र. महाराष्ट्र.
या पश्चिम किनारपट्टीवर असलेले एकूण किती राज्य आहे? पाच.
पाच.
किती? पाच. पश्चिम किनारपट्टी, भारताच्या पश्चिम किनारपट्टीला लागून असलेले किती राज्य आहे मग? पाच. ते लक्षात ठेवण्यासाठी काय लक्षात ठेवायचं? कोणती साहचर्य? केक गया गुम. म्हणजेच काय, के वरून केरळ, क वरून कर्नाटक, गयावरून गोवा, गु वरून गुजरात आणि म वरून महाराष्ट्र. आता इकडच्या साईडला ही कोणती दिशा आली? पूर्व.
पूर्व.
म्हणजेच काय, पूर्व किनारपट्टी. आणि पूर्वेला कोणता उपसागर आहे? बंगालचा उपसागर. कोणता आहे? बंगालचा बंगालचा उपसागर म्हणजे या पूर्वेच्या समुद्र किनारपट्टीला लागून असलेले राज्य, पूर्वेला लागून असलेले समुद्र किनारपट्टी लागून असलेले राज्य जर सांगितलं तर इथं कोणता येतो?
उपसागर.
तामिळनाडू. कोणता येतो?
तामिळनाडू.
तामिळनाडू. कोणता येतो? तामिळनाडू. हा इथं कोणता येतो? आंध्र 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 प्रदेश.
प्रदेश. प्रदेश.
त्याच्यानंतर हा इथं येतो ओडिसा.